तुमचा मोबाईल चोरीला गेला तर तुम्ही पोलिसात तक्रार द्याल, आरोपी शोधून पोलिसांना द्याल, पण पोलिसांच्या ताब्यात दिलेला आरोपी फरार झाला तर? अशीच एक घटना अकोल्यात उजेडात आली आहे. अकोल्यात पोलीस दलाचे काम कसे चालते याची जाणीव करून देते. अकोल्यात कायदा आणि सुव्यवस्थेचे 3 तेरा वाजले आहेत. फोटोग्राफीची ऑर्डर देण्याच्या बहाण्याने एका अज्ञात भामट्याने 22 वर्षीय फोटोग्राफर आदित्य चंदीवाले याचा 70,000 रुपये किमतीचा महागडा मोबाईल लंपास केला. धक्कादायक बाब म्हणजे तक्रारदाराने स्वतः आरोपीला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केल्यानंतरही पोलिसांच्या ढिसाळ कारभारामुळे आरोपी रुग्णालयातून पसार झाला आहे. या घटनेने अकोला पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आणि प्रामाणिकपणावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. खडकी येथील रहिवासी आदित्य चंदीवाले यांच्यासोबत 30 मे रोजी शहरातील वायस ट्रॅव्हल्सच्या कार्यालयासमोर ही घटना घडली होती. आरोपीने आदित्यला फोटोग्राफीची मोठी ऑर्डर देण्याचा लॉलीपॉप देत वायस ट्रॅव्हल्ससमोर बोलावले. ऑर्डरबाबत चर्चा सुरू असतानाच आरोपीने एक फोटो काढायचा असल्याचे सांगून आदित्यचा 70,000 रुपयांचा मोबाईल घेतला आणि थेट आपल्या गाडीने पळ काढला. या घटनेची तक्रार आदित्यने रामदासपेठ पोलीस ठाण्यात केली होती, परंतु एक महिना उलटूनही आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आले नाही. पोलिसांच्या या निष्क्रियतेमुळे संतापलेल्या आदित्यने स्वतःच आपल्या मोबाईलच्या लोकेशन ट्रॅकिंगवरून आरोपीचा शोध घेतला. वाशिम बायपास परिसरात त्याने आरोपीला पकडण्याचा प्रयत्न केला. पळून जाण्याच्या प्रयत्नात आरोपी खाली पडल्याने जखमी झाला आणि त्याला सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले. आरोपीवर पाळत ठेवण्यासाठी एकही पोलीस कर्मचारी नियुक्त करण्यात आला नाही. याचाच फायदा घेत आरोपीने रुग्णालयातून पळ काढला. तक्रारदाराने जीव धोक्यात घालून आरोपीला पकडून दिल्यानंतरही पोलिसांना तो सांभाळता आला नाही.